नमस्कार, हांव निवृत्ती शिरोडकर. तुमी पळयतात PERNEM LIVE.
ही शाई कशाची केली जाते?
तबल्याला घालायसाठी.
नाही, काय काय साहित्य काय असतं त्याच्यात?
त्यात मैदा मिक्स असतो और मरचूद आणि शाई, पाणी.
हे आई काय करते सध्या हे असं काय हे?
काय घालते?
हा, शाई घातली, घातलेली आहे शाई अगोदर.
हा, घालायला लागले, वाळवायला.
हा, तो किती हे हा, वाळवावं लागतं असं घासून घासून.
त्याला घोटून वाळवावं लागतं.
तो दगड कसला हातात आहे तो?
तो दगड आमचा आहे पहिला पूर्वीचा. तो दगड आता मिळत नाही.
हा, त्याला मिळत नाही. हे दगड कुठं मिळत होता पूर्वी?
तो पहिला निरा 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 नदी.
हा, नदीतला. आता मिळत नाही. ओके.
पप्पा खेळत राहते. लय गेलं राहते.
चायची वाटी दे इकडं. चायची वाटी. वाटी घे चायची.
काय म्हटलं?
सोनाली योगेश पवार.
तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करताय?
मी लग्न झाल्यापासून मालकांबरोबरच करते.
आणि अगोदर काय करत होतात?
अगोदर नाही, लग्न झाल्यावर इकडे त्यांच्यावर यायला लागले, ह्यांच्या हात मदत करू लागायला लागले.
हा, आता तुम्ही काय काय करतात? हे तबला वाद्य म्हणजे काय काय कसलं काम?
शाई शाई घालते.
शाई घालतात.
हा.
ही एका तबल्यासाठी शाई घालण्यासाठी किती वेळ लागतो?
आपूड दिवस.
एक दिवस लागतो.
एक दिवस लागतो.
सुकत सुकत घालायला लागते त्याला.
हा, त्याला काय लिमिट वगैरे असते? अमुकच शाई घालायला जास्त झाली तर मग?
थोडी थोडी घालायची.
हा.
एकदम भरगच्च नाही घालायची लगेच.
आणि ती शाई टिकाऊ करण्यासाठी काय उपाययोजना करावी लागतात?
घासायला लागते ह्याला चांगलं.
घासावी लागतात. आता तुम्ही हे तबला वाद्य रिपेअर करताना ना किती वेळ देताय? वेळ दिवसाला किती देताय?
1, 2, 3 तास.
3 तास. आणि मग तुम्ही घरी जाऊन जेवण वगैरे सगळं, मुलांचं शिक्षण.
जेवण वगैरे हो, अभ्यास.
हा व्यवसाय करत असताना या मुलांच्या शिक्षणावर कुठं परिणाम झालेला तुम्हाला दिसून येतो?
नाही नाही.
त्यांना आवड आहे?
हो, आवड आहे.
हा व्यवसाय आहे म्हणून त्यांना आवड आहे की तुम्ही त्यांना मग याच्यामध्ये लक्ष घाला असा दबाव तंत्राचा वापर काय?
त्यांना आवड आहे, आवड आहे त्यांना, त्यांनी करतात काम.
येस. तुझं नाव काय रे बाबा?
गणेश योगेश पवार.
तू कितवी शिकतो?
आठवी.
आठवीत, यंदा आठवीत. तू केव्हापासून हे काम करतो?
लहानपणापासून.
लहानपणापासून. बाबाने तुम्हाला प्रोत्साहन दिलं काय तुला ती आवड तयार झाली?
आवडत.
आवड तयार झाली. गोव्यात किती महिने राहतो इथं येऊन?
2 महिने.
2 महिने. आणि शाळेचा जो स्कूलचा अभ्यास असतो ना, त्याचं कसं काय मग?
ऑनलाईन अभ्यास करतो.
या 2 महिन्याच्या कार्यकाळात परीक्षा वगैरे नसते? परीक्षा नसते. मग रजा घेऊन तुम्ही येतात मुख्याध्यापिकांना सांगून. कसं वाटतंय तुम्हाला हा करत असताना काम?
छान.
छान वाटतंय ना? काय काय करतोस तू?
गोठतो, बराबरी करतो, परत ना शाई घालतो.
हा. हा. हा, ओके. तुझं काय नाव रे बाबा?
माझं प्रथमेश योगेश पवार.
हा, तू कितवीला आहे?
मी आता दहावीला.
दहावीला आहे. दहावीचा म्हणजे अभ्यास करताना खूप अडचणी आहेत ना रे?
हो.
बोर्डच्या अडचणी येत नाही तुला?
काम करत असताना काय अभ्यास कसा लक्ष देतोस?
संध्याकाळी गेल्यावर करतो.
हा, संध्याकाळी ऑनलाईन कोण देतात?
पण मी तिथनं अर्ज भरून येतो ना. माझं मी अर्ज भरून येतो तिथनं.
नाही, आता 2 महिन्यामध्ये तुला तिथं शिकवतात ना, शिक्षक शिकवत असतील, तो अभ्यास कसा काय मिळतो तुला?
पण इथनं गेल्यावर भरून त्यांना वह्या भरून द्यायला लागते.
हा, ते कुठून मिळतं तुला अभ्यास?
ऑनलाईन.
ऑनलाईन कोण देतात? मित्र देतात की टीचर देतात?
सर देते. हा.
सर देतात. काय काय करतो तू इथं?
सगळं काम करतो.
सगळं म्हणजे काय?
फक्त टोनिंग लावता येत नाही, बराबरी करतो, पुढे घालतो आणि शाई घालतो.
शाई घालतो. गुड. तुझं काय नाव ग?
जानवी योगेश पवार.
तू कितवीत आहे?
9वी.
हा, तू केव्हापासून हे करतोय काम?
लहानपणापासून करते, पप्पांबरोबर.
हा, पप्पांबरोबर. इथंच येऊन करतात गोव्यातच की आणि कुठं बाहेर?
नाही नाही, गोव्यात.
आणि घरी घरी काय करतेस?
घरी शाळेत जाते.
शाळेत जाते आणि मग घरकामाला मदत करते आईला, ती पण मदत करून हे काम पण करते. कसं आवडतंय तुला हे काम करायला?
ते शाळा वगैरे घालायला आवडतं.
आता मोठी झाल्यानंतर काय करण्याचा विचार आहे तुझा?
मोठी झाल्यावर IPS officer.
हा, आता आई बघा, आता आई लग्न झाल्यानंतर तबल्याचा व्यवसाय पप्पांचा होता म्हणून ती तबल्याचा व्यवसाय करते. तुझं काय मग?
नाही नाही, मी पप्पांना मदत करत करत IPS officer बनणार.
पप्पांना मग पण मदत करणार तू लग्न झाल्यानंतर, मोठी झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर?
मग माझा माझा मी व्यवसाय करणार IPS.
हा, ओके, येस, thank you. तुझं नाव?
मीना मुकेश पवार.
तुम्ही किती वर्ष हे करताय व्यवसाय?
मला येऊन 40 वर्ष झाली.
40 वर्षे. गोव्यात किती वर्षापासून
ही मुलं लहान असल्यापासून मी
तुम्ही येत होता? तुम्ही हे ना शिकला कुठून हे?
मी आमच्या मालकापासून.
मालकापासून. अगोदर तुम्ही लग्न अगोदर काय करत होता?
काय नव्हतं, आमच्या घरी काम करत असलं नाही, आमच्या मालकानं शिकवलं.
मालकांना शिकवत आहे. ओके. नमस्कार. तुम्ही आता बघतो आम्ही मागच्या कित्येक वर्षापासून पेडण्यात तुम्ही येऊन तबलं दुरुस्त करतात, नवीनही करून विकतात. किती वर्ष झाले तुम्ही या इथे येतात?
40 वर्षे. पूर्वी कोण यायचे इथं?
पूर्वी आमचे बाबा यायचे.
हा, बाबा यायचे. बाबा बरोबर तुम्ही यायचे?
हो, बाबा मी येतो.
किती महिने इथं राहत असत?
2 महिने, चतुर्थीला आधी.
हा, कुठून कुठून ग्राहक यायचे तुम्हाला?
पंढरपूरवरून येतो आम्ही.
हा.
गिराईक कुठनं कुठनं येतं?
गिरायक कुठून येतं?
गिरायक पूर्ण गोव्यात येते.
गोव्याचं येतं. काय काय करून देता? दुरुस्ती म्हणजे कशा पद्धतीची दुरुस्ती असते?
तबला वगैरे, पखवाज, पुडी, शाई, वादी.
ओके.
हे आम्ही देतो.
हे सामान जो लागतं बघा तबल्याला, हे सामान कुठून आणताय तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरहून उपलब्ध असतंय?
हो.
आता तुमच्या सोबत कोण कोण आहेत सध्या ह्या कामामध्ये?
माझ्यासोबत आता माझी आई आहे.
हा. आई, हा.
बायको.
हा.
दोन मुले.
हा.
एक जानवी पवार, योगेश पवार, प्रथमेश पवार, गणेश पवार, सोनाली पवार, मीना पवार.
आणि ती शाळेत जात नाही मुलं?
शाळेत जातात ना, त्यांना ऑनलाईन अभ्यास देतो मी. 2 महिने आधी त्यांना देतो.
हा, मग 2 महिने शाळेची परवानगी असते मुख्याध्यापकांची?
हो, देतो मी, काढून घेऊन येतो ना.
हा, परवानगी तुम्ही काढून घेऊन येताय.
हो हो हो.
आणि जी तबल्यासाठी शाई वापरताना साई, त्याला काही साहित्य लागतं?
हा. त्याला लागतं मुरतूद आणि चिक्की. झालं, शाई, लोखंडी शाई त्याला लागते.
हा, तबल्यामध्ये काय प्रकार असतात काय?
काळे दोन, काळे चार.
हा, ते तुम्हाला अगोदर काय संगीताचे अभ्यास करावा लागतो?
हो, अभ्यास करावा लागतो ना.
हा.
आता गिराक कसं कुठला स्वराला मागतो, काळे दोन मागतो कोण, काळे चार मागतो, काळे दोन टीपचा मागतो कोण.
ओके. हा.
त्यात नमुने भरपूर आहेत.
ओके.
हो.
ते कसं बनवलं जातं काळी दोन, काळी चारची?
ते आपल्या तोंडावर असतं, 6.25, 6.
हा.
तोंड असतं, 7 इंच असते, 5.5 असते.
हा, ओके.
साईजवर असते.
साईजवर असतं. आणि नवीन तबला आणि डग्गा करून देताय तुम्ही ना?
हो, देतो.
किती पैसे पडतात त्याला?
7,000 रुपयाला बसतो.
7,000 रुपये पडतात.
जोडी.
याच्यामध्ये फायदा असतो तुम्हाला?
फायदा मिळतो, असे 500 रुपये मिळतात.
आज तुमचा व्यवसाय की तिथं काय करताय मग?
12 महिने व्यवसाय ते. तेच काम करतो, हेच काम करतो.
पंढरपूरला? आणि चतुर्थीच्या काळात तुम्ही हे इथं येऊन करता, मग इतर काळात तिथं साहित्य तयार केलं जातं?
2 महिने, हो. हो हो, साहित्य केलं आहे आता.
आणि ते मग कुठं विक्रीला कुठं?
तिकडे पंढरपूरला त्या विक्री इकडे ना दुकान आहे तिकडे.
दुकान आहे, ते घेऊन जातात.
हो हो.
ओके.